नमस्कार, मी प्रमोद. आपल्याला कल्पना आहेच, आपल्या समाजामध्ये अजूनसुद्धा खूप मोठी अंधश्रद्धा आहे. श्रद्धा आणि अंधश्रद्धा हे दोन वेगवेगळे विभाग आहेत. तर आपण अंधश्रद्धे संदर्भामध्ये आज आपण एक जटा निर्मूलन या विषयावर चर्चा करणार आहोत. बऱ्याच टायमाला देवी कोपली, देवीचा एक प्रकारचा राग आलेला आहे देवीला, आपल्या हातून काहीतरी चूक झालेली आहे म्हणून देवी कोपली, म्हणून आपल्या गावात आपल्या घरात समजा कोणाची एखादी गंज पेटली तर आपण म्हणतो आपल्या घरातून काहीतरी चूक झाली. कोण आजारी पडलं, आपल्या हातून काहीतरी घडलं, चोरी झाली, पोरगं नापास झालं, लग्न जमल्याला मोडलं, माणूस आजारी पडलं, कुठेतरी अपघात झाला, मेलं. ज्या ज्या वेळेस आपल्या घरामध्ये संकट येतात त्यावेळेस आपण म्हणतो की आपल्यावर काहीतरी दैवी कोप आलेला आहे. अशातच जर एखाद्या माणसाच्या डोक्यामध्ये जट जर झाली मग तर पक्की खात्री पडली की आता आपल्यावर देवी कोपली. देव कोपत नाही, देवी. आणि मग जट म्हणजे काय? समजा आता एखाद्याने मध खाल्ला, समजा पोर पोर, आणि कसं आहे बारा तेरा वर्षाच्याच पोरीला जट होती, म्हातारपणी होत नाही, तरुण वयाच्याच मुलीला जट, हे जट ॲटोमॅटिक होत नाही. जाणून बुजून कोणीतरी त्या मुलीच्या डोक्यामध्ये वडाचा रुचिक टाकला जातो किंवा एखादा गुळाचा पाक टाकला जातो किंवा मध टाकला जातो किंवा साखरेचा पाक, की जेणेकरून दोन चार दहा पंधरा केस एकमेकाला चिटकून राहिली पाहिजेत. आणि मग असं लक्षात आल्यानंतर आपण म्हणतो की जट आली, देवीचा कोप झाला, आता देवीची पूजा केली पाहिजे. अरे पोरांना का होत नाही? कारण पोरं कटिंग करतेत, चंटी करतेत, त्यामध्ये निघून जातं. कधी कधी असं होतं, आपण केसाची स्वच्छता वेळेवर करत नाहीत, त्याच्यामुळं बी एका दिवस होऊ शकतं ना, बुचका येतो, झाला लगेच जट. आणि मग ही जट झाल्यानंतर आपल्याला देवी कोपलेली आहे असं समजून ती महिला किंवा ती वयात आलेली मुलगी ती देवीच्या नावाने पूजा करते आणि तिच्या मनावर एवढं बिंबवलं जातं की तू आता देवीची पूजा करायची, तू परडी घेऊन मागायचं आणि मग तुला लोक पीठ घालतेन, मीठ घालतेन, ज्वारी देतेन, गहू देतेन, तुझ्या पाया पडतेन, देवी म्हणून समजतेन आणि तुला नंतर किंमत येईल. वास्तविक पाहता कुठलेही देवीचा कोप होत नाही. जट ही मानवनिर्मित आहे. जरी तू आपणच आंघोळ नाही केली, चांगली केस नाही केली तर तयार होणारच ना. आपला जर हात लागला चिकट पदार्थाचा, होणारच. आणि मग अशा पद्धतीच्या जट तयार झाल्यानंतर हे बघा, अशी जट तयार होते. पाहिली काय महिला? तासगाव, जिल्हा सांगली, तासगाव तालुक्यातील एका गावामधल्या एका महिलेची ही जट त्या ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्त्यांनी जाऊन या महिलेच्या तिच्या घरच्याचं आणि या महिलेचं मत परिवर्तन केलं आणि ही जट काढली. आता काढल्यानंतर काढली, हे बघा, त्या महिलेला अगोदर भीती होती, घरच्या भीती होती, आमचं वाटोळं होईन, देवी आमच्यावर कोपन. तर कुठल्या प्रकारची देवी कोपतच नाही, अहो देवच नाही तर कोपायचा प्रश्नच नाही. देव देवी आपण निर्माण केलेले आहेत. अशा पद्धतीची ही जट काढल्यानंतर ही आंघोळ केल्यावर दोन दिवस ही काय उठत नाही, शांत. आपल्या देशाला पंच्याहत्तर वर्ष झालेत तरी अजून आपल्या देशामध्ये अशा पद्धतीच्या अंधश्रद्धा आहेत. आणि मग ह्या अंधश्रद्धा नष्ट करण्यासाठी डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांनी आणि त्यांच्या टीमने खूप महान कार्य केलेलं आहे.
आणि त्यांच्या मृत्यूनंतर, आता मृत्यू कसा झाला मी काय सांगत नाही, मृत्यूनंतर सरकारने कायदा केला, अंधश्रद्धा निर्मूलन कायदा. अशा पद्धतीचं जर असेल तरी कायद्याने गुन्हाच आहे, परंतु गुन्हा नोंदवण्यापेक्षा समंजसप्रमाणे चर्चेतून हा मार्ग सोडवता येतो. म्हणून यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्या कार्यकर्ते यांनी वाहून घेतलेला आहे. त्यापैकी जटामुक्त गाव करा, संपर्क नंदिनी जाधव, पुणे, मोबाईल नंबर सत्तर त्र्याऐंशी त्र्याहत्तर बेचाळीस चव्वेचाळीस. दुसरा संपर्क राहुल थोरात, सांगली, व्यवस्थापक संपादक, अंधश्रद्धा निर्मूलन वार्तापत्र मासिक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस एक्केचाळीस अठरा बासष्ट. ह्या नंबरवर तुम्ही कधीही फोन करा. फोन करताना तुम्ही अशा पद्धतीची आपल्या गावात जर जटा असणारी महिला नजर पडली तर त्या महिलेचं नाव, गाव, तालुका, जिल्हा एवढं त्यांना सांगा. तुमचं नाव गुप्त राहील, त्याच्यामुळं घाबरायचा प्रश्न नाही. समजलं? तर मी तुम्हाला आणि महाराष्ट्रामधल्या सर्व सरपंचांना विनंती करतो की तुम्ही ग्रामसभेमध्ये, मग एक मेची ग्रामसभा असू द्या, सव्वीस जानेवारी असू द्या, पंधरा ऑगस्ट असू द्या, या ग्रामसभेमध्ये आपल्या गावामध्ये जर अशा पद्धतीची जटा असणारे महिला एक असू द्या, दोन असू द्या, तर लगेच तुम्ही ग्रामसभेमध्ये ठराव करा की जटामुक्त विलेज, जटामुक्त गाव अशा पद्धतीचं तुम्ही ठराव करा आणि तो सर्वानुमते ग्रामसभेमध्ये त्याला मंजुरी द्या. त्या ठरावाची प्रत आपल्या गावातील सर्व ग्रुपवर पाठवा आणि नंतर हे वरचे दोनांपैकी एक किंवा दोघं किंवा त्यांची टीम तुमच्या गावामध्ये येऊन त्या महिलेची या जटेतून सुटका करतील. अशा पद्धतीने आपण या अभियानामध्ये, या चळवळीमध्ये भाषण ठोकण्यापेक्षा कृती करा. अशी महिला नजर पडली, तिचं नाव, गाव, तो वरच्या फोटोला आपला नंबरला कळवा. एवढं काम करा, तुमच्या गावातल्या महिलेची सुटका झालीच. बस, धन्यवाद.